मी विषय घेतला होता प्रवीण भाऊ, मगाशी एक अतिशय महत्वाचा मुद्दा मी घेतला होता की या मुंबई शहरामध्ये घर बांधणीला चांगले दिवस आले.
काय आहे? नाही, तुम्ही खाली बसून बोलायचं नाही, मी ऐकणार नाही.
लोकांकडे बँकांच्या माध्यमातून, आपण मुंबई बँकेच्या माध्यमातून चांगल्या चांगल्या सोयी दिलेल्या आहेत.
नाही नाही, प्रसाद लाडांना बोलायचं,
लोक चांगली चांगली घरं बुक करायला जातात.
ते रोज बोलतात.
मी मगाशी उदाहरण दिलं होतं की परळमध्ये रुणवाल निर्वाण नावाच्या एका बिल्डरकडे एक महाराष्ट्रीयन फॅमिली घर बुक करायला गेली.
अच्छा, नाही, सायटेशन का तसंच बोल. मी बोलले ना लक्षवेधी पटलावरती बोलले. हां,
त्यांच्या मार्केटिंग डिपार्टमेंटने त्यांना सांग घराची किंमत सांगितली. यांनी त्यांना विनंती केली की थोडंफार कमी कराल का? त्यांनी मला त्यांनी सांगितलं निश्चित कमी करू.
तुम्ही सांगा मग त्याचं.
त्याप्रमाणे दहा ते पंधरा लाखाचा बुकिंग चेक घेतला. पंधरा दिवसांनी एक रस्ता पुन्हा विचारायला गेले की पुढचं काय करायचं.
भाई देसारांना सांगा, सारवी
त्यावेळेला मार्केटिंगचा तो अधिकारी बदललेला होता, दुसरा आला आणि त्याने सांगितलं असलं कुठलाही तुम्ही भाव वगैरे कमी होणार नाही.
तुम्ही एवढे लोक बोलू शकत नाही. अंतिम आठवडा प्रस्ताव विरोधकांचा असतो, त्यामुळं तुम्ही भाई देसारांना म्हणून दोन नावं द्या तुमच्याकडून, एवढी सगळी नावं होणार नाहीत.
मग या आमच्या माणसाने पैसे परत मागितले. त्याने सांगितलं की कंपनीची सिस्टम आहे, एकही पैसे मिळणार नाहीत परत. अलीकडच्या काळामध्ये मुंबईमध्ये ही पैसे वसुलीची नवीन स्टाईल सुरू झाली आहे. मोठे मोठे विकासक आहेत, असंच करतात ते की लोकांची बुकिंगची अमाऊंट कशी त्याला फोरफिट करता येतील, ते अमाऊंट कशी त्यांच्याकडे राहील, त्याच्यावरती मग स्टाफचा इन्सेंटिव्ह असतो. माझी या माध्यमातून शासनाला विनंती आहे की असे जे काही प्रकार करणारे जे विकासक आहेत त्यांच्याविरुद्ध आपण या बाबतीतला कायदा करणार का? कारण आता ही घटना घडली आहे, त्याची चौकशी करून त्याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही तर माझी मागणी आहे. परंतु मुंबईत रोज अशा तऱ्हेने वेगवेगळ्या आणि विशेष करून असे भूमिपुत्र आहेत, या भूमिपुत्रांना जास्त त्रास होतोय, त्यामुळे या मुद्द्याकडे शासनाने गंभीरतेने बघायला पाहिजे. या ठिकाणी मुंबई महानगरपालिका किंवा राज्यातला इतर नगरपालिका महानगरपालिका यांच्यामध्ये सध्या लोकप्रतिनिधी अस्तित्वात नाही, त्यामुळे त्या नगरपालिका महानगरपालिकांची काय अवस्था आहे हे मला थोडक्यात या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. अति अगदी मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीत मी असं सांगेन की महानगरपालिकेत मार्च मुंबई महानगरपालिकेत मार्च बावीस मध्ये प्रशासक नेमण्यात आला. प्रशासकाच्या राजवटीमध्ये या मुदत ठेवी कशा मोडल्या त्या बघा. मुदत ठेवी आपण काय ठेवल्या होत्या की महानगरपालिकेतले मोठे प्रकल्प असतील, आकस्मिक कामं असतील किंवा कामगारांची देणी असतील, यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती त्यावेळेला आप, आपको भी पता है.
प्रसाद म्हणतात त्यांना बोलायचंय. आणि एक दोन तीन चार पाच सहा सात सात नावं आहेत तुमच्याकडून. नावं कमी करा थोडी, एवढी होणार नाही.
परंतु एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी एक्याण्णव हजार सहाशे नव्वद कोटी.
ओपनिंग कुठे आता? अंतिम आठवडा चालू आहे, अंतिम आठवडा दोनशे साठ. तुम्ही या, आपण बोलून ठरवू. कधी घ्यायलाच वेळ नाही, तर अंतिम आठवडा अर्धा नको, याच्यातच घ्या.
खाली खाली कसे येत गेलेत बघा मुदत ठेवीचे आकडे. जून दोन हजार तेवीसच्या अखेरची ठेव होती शहाऐंशी हजार चारशे सदुसष्ट कोटी. नोव्हेंबर दोन हजार तेवीसच्या अखेरीस चौऱ्याऐंशी सहाशे पंधरा कोटी. खरं म्हणजे हा जनतेचा कराचा पैसा, हा पैसा उधळताना, या पैशाची उधळपट्टी करताना कुठलंही ताळतंत्र किंवा त्या ठिकाणी कुठलंही भान ठेवलं गेलं नाही.
वेगवेगळ्या विषयाच्या नावाखाली या ठेवी का त्या ठिकाणी विड्रॉ केल्या गेल्या, परंतु आता अशी पाळी आलेली आहे की भविष्यामध्ये या मुंबईवरती नैसर्गिक संप संकट आलं किंवा काय आकस्मिक कामं महापालिकेची निघाली किंवा कामगारांची देणी द्यायची असतील तर त्या ठिकाणी त्या ठिकाणी हा निश्चितच प्रश्न निर्माण होणार आहे. या ठिकाणी अडीचशे कोटी रुपये खर्च करून आम्ही शंभर टक्के नाले सफाई केली सांगतात. मी आता पूर्ण विषयात जात नाही, मी फक्त उदाहरण देतो. वरळीमध्ये रेसकोर्स नाला आहे, फार मोठा नाला आहे, मेजर नाले आहेत.
एक मिनिटात कंक्लूड करा तुम्ही. नाही नाही, मला विरोधी पक्ष नेते आणि बाकीच्या सुद्धा सभागृहाचा विचार, तुमची अठरा एकोणीस मिनिटं झालीत आता.
जरा थोडं ध्यान द्या. या ठिकाणी ज्या कॉन्ट्रॅक्टरला काम सांगतो ना, याच्यातला भ्रष्टाचार दाखवून देतो आम्ही पुराव्यासहित.
हा, नाही नाही, पण तुम्ही वेळेत मर्यादेत आता झालं नाही थोडं, म्हणजे बाकीचे सगळे तो तुम हे बघ, मी आधीच सांगते तुम्हाला, वॉर्न करते की उत्तरच मिळणार नाही तुम्हाला अशाने.
जरा थोडंसं थोडे थोडे मुंबईकर आहे म्हणून थोडीशी सवलत द्या.
मी एका चांगल्या हेतूने परत परत प्रयत्न करते तर तुम्ही मलाच सांगता असं तर काय, एक मिनिटात कंक्लूड करा, नाही तर मला पुढचं नाव घ्यायला लागेल.
थोडक्यात ठीक आहे. हा नाला ज्या मुख्य कॉन्ट्रॅक्टरला मिळाला होता त्याने सब कॉन्ट्रॅक्ट दुसऱ्याला दिलं. तिथल्या एका स्थानिक माणसाने ते काम घेतलं होतं. तराफा उतरून तिथे काम करायचं असते, त्यांनी तराफा उतरून दोन बाजूचा जो गाळ होता तो मधल्या खोल खड्ड्यामध्ये नेऊन तसंच हे केला, पसरवून टाकला. कॅमेऱ्याने फोटो काढले, डिपार्टमेंटला दिले. डिपार्टमेंटला आम्ही विचारलं की हे काय, डिपार्टमेंटने सांगितलं की आम्ही त्याच्यावर दंडात्मक कारवाई केलेली आहे, नाममात्र दंडात्मक कारवाई केली. अशा तऱ्हेने मुंबई शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी झालेल्या आहेत, म्हणून काल मुंबई तुंबली. मुंबई प्रशासकाच्या राजवटीत का तुंबली याची कारणं ही आहेत. अनेक कारणांमध्ये या या बाबतीत आम्हाला बोलता येईल, परंतु महानगरपालिकेत प्रशासक असताना अशा तऱ्हेने या मुंबई महानगरपालिकेत कराच्या पैशाची कशी उधळपट्टी होते ते मला या ठिकाणी दाखवून द्यायचं होतं. सभापती महोदय, मला या बाबतीत अनेक सूचना करायच्या आहेत, परंतु एक थोडक्यात माझी सूचना आहे की आता ताप मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला ताप सुरू होतात त्यावेळेला तापा आपला पाऊस सुरू होतो, पावसाच्या वेळेला तापाच्या अनेक रुग्ण किंवा तापाच्या केसेस वाढतात, जी हॉस्पिटल्स आहेत ती कमी पडतात. आपण कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी काही कोरोना सेंटर्स उभी केली होती, त्यावेळेची बरीचशी यंत्रसामुग्री आहे ती आज तशीच पडून आहे. माझी आपणास विनंती आहे की पुन्हा एकदा कुठेतरी तापाच्यासाठी या पावसाच्या पिरियडमध्ये अशा हंगामी काही असे त्या ठिकाणी सेंटर्स कोरोनाच्या धर्तीवर आपण केली होती ती सेंटर्स उभारावी, जेणेकरून हे सगळं मटेरियल आहे हो अंतिम आठवडा ते आपल्याला त्या ठिकाणी उपयोगात आणता येईल. या ठिकाणी वर नायगाव बिडवी चाळीमध्ये शंभर वर्ष जुनी पतपेढी होती पोलिसांची, अकरा रूम त्यांच्याकडे होत्या. आज त्याला प्रशासनाने नोटीस काढली आहे खाली करा.
मी सांगते.
शंभर वर्षी जुनी, त्याच्यामुळे शासनाने लक्ष देऊन त्यांच्या ज्या अकरा रूम आहेत त्या ताब्यात ठेवून ती पतपेढी तिथे चालू राहील कसं ते त्या ठिकाणी बघायला पाहिजे.
सभापती महोदया, प- पालकमंत्री इथे नाही आहेत, पालकमंत्र्यांच्या निदर्शनास आणून देऊ इच्छितो. आपण अनेक फेऱ्या मारल्या त्या लोअर परळ वरळी नामजोशी मार्गावरती, त्या ठिकाणी फुटपाथ पद दोन्ही बाजूला फुटपाथचं काम झालेलं नाही, नवीन ब्रिज आहे, ते कधी करणार ते हा माझा प्रश्न आहे.
चला आता
आणि लोअर परळ ब्रि लोअर परळ रेल्वे स्थानकात सरकते जिने पाहिजे हे आम्ही किती सातत्याने मागणी करतोय, परंतु तिकडे लक्ष देत नाही कोणी. कृपा करून हे सिरियस आहे, आपण तिकडे बघावं ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
आता पुढे जाण्याच्या आधी.